आज आपल्या Nesari गावामध्ये आमचे सहकारी हेमंत कोलेकर यांच्या संस्थेमध्ये दहा लाख रुपये निधी आणि एक सुसज्ज अशी कॉम्प्युटर लॅब त्याचा उद्घाटन असा एक छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित असणारे आमचे सहकारी हेमंत कोलेकर, या तालुक्याचे दुसरे नेते संग्रामसिंह कुपेकर, कृष्णाजी वाईंगडे, आशिष साखरे, विजय पाटील, बाळकोटे पाटील, दत्तात्रय पाटील, युवराज पाटील, अशोक पांडव, सुरेश पाटील, कृष्णात मुंगुलकर, प्रकाश पाटील, संजय भटकर्ली, बाबुराव पाटील, विकास मोकाशी, अजित लोण्याळकर, सागर दंडवाले, पिंटू मांगले, विजय फुटाणे, प्राचार्य बांबर सर, उपस्थित असणारे सर्व शिक्षक, विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, पत्रकार, छायाचित्रकार बंधू. काही दिवसापूर्वी आपल्याच लोकसभेच्या आधी मला वाटतंय याच सभागृहामध्ये एक कार्यक्रम झाला होता भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुखांचा, आणि त्यावेळी हेमंतनी मागणी केलेली होती की तसा ग्रामीण भागातला परिसरातला हा कॅम्पस, पाच सातशे विद्यार्थी या ठिकाणी ग्रामीण भागातून शिकतायत, अनेक लॅबची आवश्यकता आहे. लॅबची आवश्यकता अनेक कारणाने आहे, ज्याचा उल्लेख त्यांनी केला. कौशल्य विकास सारखी आता नवीन कोर्सेस यायला लागलेले विद्यार्थ्यांसाठी अनेक कारण, आणि मी थोडंसं त्यामध्ये मदत करू शकलो आणि एक सुसज्ज अशी इमारत त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी माझा हातभार लागला. परंतु त्यामध्ये अधिकचं थोडंसं वेगवेगळ्या माध्यमातून सी एस आर फंड असेल किंवा लोकवर्गणी असेल, स्वनिधी असेल, या माध्यमातून अधिकचा निधी घालून एक अतिशय सुंदर देखणी इमारत, इमारत बरोबर आज चांगले कॉम्प्युटर, मी कॉम्प्युटर पहिल्यांदाच एवढे चांगल्या पद्धतीचे कॉम्प्युटर शिक्षण संस्थेमध्ये मला बघायला मिळाले. आणि या भागातील सामान्य लोकांच्या विद्यार्थ्यांच्यासाठी लॅब निर्माण केली, त्याबद्दल हेमंत आणि त्यांच्या सर्व स्टाफचं टीमचं मी मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो. न्यू एज्युकेशन पॉलिसीचा उल्लेख तुम्ही केला, वस्तुस्थिती आहे. अनेक वर्ष त्याची प्रक्रिया सुरू होते आणि आता ती घोषित झालेली आहे आणि अनेक त्यामध्ये बदल व्हायला लागलेले आहेत. म्हणजे असं नाही की त्यात काय बदल होणार नाही, कारण हजारो लाखोंच्या संख्येनं लोकांनी आपल्या सूचना दिल्या होत्या, त्याचा एक सार काढून ही पॉलिसी आता घोषित केलेली आहे. नवीन युगाच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली मुलं टिकली पाहिजेत, आपल्या मुलांना त्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्या पद्धतीचं एक्सपोजर मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून या न्यू एज्युकेशन पॉलिसीचा वापर केला जातो. आणि तुम्ही म्हटला ती वस्तुस्थिती आहे. आपल्याला पूर्वीपार एक पद्धत आपल्याकडे आहे की दहावी दहावीची परीक्षा म्हणजे काहीतरी दिव्य स्वप्न असल्यासारखं त्या पालकासाठी सुद्धा आणि विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे विद्यार्थ्याला कमी पालकाला जास्त. तुम्ही बघा, पूर्वी आम्ही सुद्धा दहावी झालो, सात विषय झाला की तो झाला, म्हणजे तो शिकला वाचला तो झाला, म्हणजे अशी पद्धत होती. आणि त्यातला जर एक दोन विषय राहिला म्हणजे तो संपला, म्हणजे त्याचं पुन्हा कशात तो काही पुढे येऊ शकत नाही. उदाहरणार्थ गणित म्हणजे मॅथ्स आणि सायन्स हे दोन विषय म्हणजे काहीतरी डॉक्टरची परीक्षा देते का काय अशा पद्धतीची परिस्थिती यायची, दबाव तेवढा असायचा. तुम्ही बघा, ते दहावी दहावीला गेल्यापासून त्या विद्यार्थ्याला गणित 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 एवढं त्याच्यावर टेन्शन आणतात की ते नापास होतो. सायन्स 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 नापास, आणि मग नापास झालाय काय तर तो काय कामाचा नाही, तू काय मग रानातच कामाला जा, अशीच परिस्थिती होती. आणि म्हणून न्यू एज्युकेशन पॉलिसी आणण्यामध्ये माझा सुद्धा त्यामध्ये हातभार आहे की आम्ही बाबा सांगितलं की ज्याला इंजिनियर व्हायचं आहे त्याला मॅथ्स शिकू दे, ज्याला डॉक्टर व्हायचं आहे त्याला सायन्स शिकू दे. म्हणजे ज्या ज्या पद्धतीच्या स्ट्रीमला मुलांना जायचं आहे त्यामध्ये त्यांना त्या पद्धतीचे शिक्षण मिळावं. आणि सातच विषय का? मला सांगा, हा जो दहावीचा मुलगा नापास झाला किंवा पास जर झाला तर तो काय काय करतो? तो काही करू शकत नाही, त्याला कसल्याही पद्धतीचं कौशल्य ज्ञान नसतं. म्हणजे घरात म्हशी धार काढ म्हणलं तरी काढू शकत नाही, लॅटरल दोन जोड म्हणलं तरी शेतकऱ्याचा पोरगा जोडू शकत नाही, फवारणी कर म्हणलं करू शकत नाही. तर अशा अशा पद्धतीचे कोर्सेस डिझाईन करा की ही मुलं जरी नापास झाली, पास झाली तरी सर्वसामान्य मुलं बाहेर काहीतरी काम करू शकतील, नसेल तर आपल्या रानात तरी जाऊन काहीतरी काम करतील, आपल्या घरात काहीतरी छोटा मोठा उद्योग करू शकतील. अशा संकल्पनेतून मी आता सांगितलं की इथे कौशल्य विकास केंद्र सुरू झाले, सेंटर. किती कोर्सेस आहेत माहिती आहे का तुम्हाला? साडेतीन हजार कोर्सेस आहेत, साडेतीन हजार प्रकारचे वेगवेगळे विषय. म्हणजे आपल्याकडे ते काही सगळे लागू होतील असं नाही, आपल्याकडे दहा होतील, वीस होतील, परंतु देशभरातली लोकसंख्या विचारात घेता, लोकांची कार्यप्रणाली लक्षात घेता, उपलब्ध असणाऱ्या सोयी सुविधा, उपलब्ध असणाऱ्या नोकऱ्या, उपलब्ध असणारे व्यवसाय यासाठी लागणारं जे मनुष्यबळ आहे ते तयार करण्यासाठी ही प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आहे. अनेक सेंटर्स आहेत, शेकडो सेंटर्स आहेत, त्यामध्ये मुलांना मोफत छोटे कोर्सेस आहेत, तीन महिन्याचा आहे, पंधरा दिवसाचा आहे, दोन महिन्याचा आहे, वर्षाचा आहे. या कोर्सेसच्या माध्यमातून काही ना काही त्याला, मी छोटं काम सांगितलं, लॅटरल जोडणं हे सुद्धा एक काम आहे, करू शकत नाही शेतकऱ्याचा पोरगा. आणि मग अशा पद्धतीने मग इलेक्ट्रिशियन आहे, फिटर आहे, अशा पद्धतीचे हजारो लाखो मुलं आज त्याचं ट्रेनिंग घ्यायला लागलेले आहेत. तुम्हाला मी माहितीसाठी सांगतो, मी कॉमर्स कमिटीचा हेमंत मी सदस्य आहे. जे देशाच्या कमिटी असतात, कॉमर्स कमिटी म्हणजे आपलं आंतरराष्ट्रीय जे काही सगळं ट्रेड आहे, जे काही बायलेटरल रिलेशन आहे, जे काय घेव म्हणजे देवाणघेवाण जे असते त्या कमिटीत मी आहे.
जगभरातून आपल्याकडे अनेक मागण्या येतात, म्हणजे सगळ्या त्या आमच्याकडे येतात. म्हणजे बांगलादेश सारख्याला ते सांगतात की आम्हाला पाच हजार टन तांदूळ पाहिजे, आफ्रिकातून आम्हाला दूध पावडर पाहिजे, जे काही मागण्या येतात ते आमच्याकडे येतात. परंतु नव्यानं आता या दोन तीन वर्षामध्ये अशा मागण्या सुरू झाल्या की आम्हाला पन्नास हजार गौंडी काम, मेसन काम करणारी मुलं पाहिजेत, आम्हाला पंचवीस हजार नर्सेस पाहिजेत, आम्हाला एक लाख इंजिनियर्स पाहिजेत. सिलिकॉन व्हॅलीला, एका सिलिकॉन व्हॅलीला अमेरिकेमध्ये तुम्हाला माहिती आहे वॉशिंग्टनमध्ये पाच लाख I T क्षेत्रातल्या मुलांची मागणी केली, पाच लाख. मग आपल्याला आपल्या मुलांना एक चांगली अपॉर्च्युनिटी, म्हणजे भारतात तर भारत छोटा नाही आहे, मोठा देश आहे, परंतु परदेशामध्ये सुद्धा एवढी मागणी आली. रशियासारख्या ठिकाणाहून आम्हाला गौंडी काम करणारी माणसं, कारण ते जे रशिया युक्रेन वॉर चालू आहे त्यामध्ये जी पडझड झालेली आहे त्यामध्ये गौंडी काम करणारे आम्हाला पन्नास हजार माणसं पाहिजे म्हणून सांगितलं. युएई मध्ये नर्सेस सांगायला लागले किंवा फिजिओथेरपी करणारे लोक पाहिजेत. म्हणजे शंभर दोनशे नाही, पाच हजार, दहा हजार, वीस हजार. आणि मग हे मनुष्यबळ दहावी बारावी झालेलं मुलं हे जाऊन काम करू शकत नाहीत. म्हणून हे सगळं कौशल्य विकासाच्या दृष्टिकोनातून प्रधानमंत्री मोदींच्या माध्यमातून नेतृत्वाखाली ही मुलं आता नवीन पिढी तयार व्हायला लागली आहे आणि नवीन पिढीला त्या पद्धतीचा अभ्यासक्रम सुद्धा आहे. आपल्या त्या आपल्या डोक्यात येणार नाही ते, आपण आता आउटडेटेड झालेलो आहे प्रकारे. परंतु आपण अनेक वेळा वाचलं असेल की भारताची प्रगती आता कोणी रोखू शकत नाही. दोन हजार सत्तेचाळीस साली भारत हा विकसित देश होणार, राष्ट्र होणार, प्रधानमंत्री महोदयांनी घोषणा केली. आपण कधी ऐकलं नव्हतं असं. आपण रोटी कपडा मकान एवढंच ऐकत होतो. म्हणजे पन्नास साठ सत्तर वर्षामध्ये कुठली निवडणूक आली की काँग्रेसचा एकच नारा असतो, हम आपको रोटी देंगे, कपडा देंगे, मकान देंगे, सडक देंगे, बिजली देंगे, पाणी देंगे आणि गरिबी हटाएंगे. ह्याच्या पलीकडे काय त्यांचा नारा नव्हता. आज तो आज ती परिस्थिती राहिलीच नाही. आज गरिबी हटाएंगे म्हणायचं कारण काय राहिलं नाही. अनेक पद्धतीनं हे सरकार सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल करण्याचं काम करत आहे आणि ते आपल्याला समोर येत आहे. आणि म्हणून जे आपली अर्थव्यवस्था वाढत चाललेली आहे, तुम्ही बघितले अकराव्या स्थानावर आपण पाचव्या आलो, चौथ्या आलो, आता तिसऱ्या स्थानावर आलेलो आणि लवकरच आपण आणखीन आपली घोडदौड होणार आहे. यामध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान आहे. केंद्र सरकार किंवा राज्य सरकार ही पॉलिसी बनवत असतात आणि नागरिकांचा सहभाग, आपल्या सगळ्यांचा विविध मार्गांना सहभाग त्यामध्ये असतो. म्हणून आपण त्या दिशेनं जाणार आहोत. विकास कामाच्या बाबतीत सुद्धा आपण कुठेही पाठीमागे नाही आहे. आपल्या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होत आहे, रस्ते होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, डॅम्स होत आहेत, एअरपोर्ट्स मोठ्या प्रमाणात आता दीडशे एकशे साठ पासष्ट एअरपोर्ट झालेले आहेत. आणखीन दीडशे दोनशे एअरपोर्ट करण्याचा आता प्रस्ताव आहे. बंदर होत आहेत. आपल्याकडे आता वाढवण बंदर व्हायला लागले. एक बंदर जे व्हायला लागले आपल्या आपल्या देशामध्ये मुंबईच्या त्या परिसरामध्ये वाढवण नावाचं बंदर व्हायला लागलेलं आहे. पंच्याऐंशी हजार करोड रुपये आशिया खंडातलं सगळ्यात मोठं आणि जगातलं तीन नंबरचं ते बंदर पोर्ट आपल्याकडे व्हायला लागलेलं आहे. तुम्ही विचार करा, एवढं मोठं झालं तर किती किती अपॉर्च्युनिटी देतील, किती नोकऱ्या लागतील, किती व्यवसाय वाढेल, किती अर्थव्यवस्थेमध्ये त्याचा फायदा होईल. हे एक सांगितलं, अशा अनेक गोष्टी आहेत आपल्या देशामध्ये. हे सगळ्या आता आणण्याचं काम किंवा येतंय आणि त्यामुळं प्रगती आपली होत चाललेली आहे. त्यामुळे विकास कामं मी आता बघितलं, अनेक लोकांनी आता निवेदन दिलेले आहेत, आपण दिले, चिमननी सांगितलं की आता गेले दोन वर्ष काही छोटे मोठे कामं, रस्ते, गटर, लाईट, पाणी, छोटे मोठी कामं आहेत ती प्रलंबित आहेत, पण तुम्हाला आता चिंता करण्याची आवश्यकता नाही. म्हणून केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, आता जिल्ह्यात दहाच्या दहा आमदार आपले आलेले महायुतीचे, आणि येणाऱ्या नगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये सुद्धा महायुतीचीच सत्ता येणार आहे. त्यामुळे थ्री टायर सिस्टीम मध्ये म्हणतो, डबल इंजिन जसं म्हणतो तर ट्रिपल इंजिन आपलं आता तयार होणार आहे आणि हे विकासाचं इंजिन असणार आहे. त्यामुळे आपल्या ज्या काही मागण्या काम आता सुद्धा बरेच आपण मी सोलर लाईट्सच्या माध्यमातून तुम्हाला माहिती आहे, ग्रामपंचायती अनेक कोल्हापूर जिल्ह्यातच नाही राज्यभरामध्ये अनेक ग्रामपंचायती अशा आहेत ज्यांच्या लाईटची बिलं थकीत असल्यामुळे वीज कनेक्शन कट केले, कारण ग्रामपंचायत भरू शकत नाही, वसूल होत नाही, अनेक अडचणी आहेत. तुम्ही ग्रामपंचायत चालवताय, तुम्हाला माहिती आहे. मी समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा आहे, शहात्तर करोड रुपयेच्या सोलर लाईटची मंजुरी केली आणि आता जवळजवळ पन्नास टक्के कामं झालेली आहेत. तुमच्या भागात सुद्धा आलेले आहेत, गडहिंग्लज तालुक्यामध्ये सुद्धा साडे दहा करोड रुपये या तालुक्यामध्ये विविध गावांमध्ये सगळ्यात जास्त तुमचं प्रेम माझ्यावर असल्यामुळं थोडा अधिकचा निधी गडहिंग्लज तालुक्याला दिलेला आहे.
साडे दहा कोटी सगळ्यात जास्त.
तर अशा पद्धतीनं आता हे सोलरची लाईट अशी आहे, एका पोलवर सहा लाईट आहेत, त्याची सगळी जी सिस्टीम आहे, बॅटरीज वगैरे चार्जिंग सगळं वरती आहे, म्हणजे मेंटेनन्स फ्री. तुम्हाला त्याच्यावर माणूस नेमणं किंवा वॉचमन, तुमचा शिपाई काही लागणार नाही, बटन चालू करा बंद करा काही नाही, ऑटोमेटेड आहे. संध्याकाळी सहा वाजली की लाईट चालू होणार, संध्याकाळी सहा वाजली की लाईट बंद होणार, दिवसभर चार्ज होणार, रात्रभर लाईट लागणार.
Nesari साठी पन्नास लाख रुपये, पन्नास लाख.
आता Nesari साठी पन्नास लाखाची लाईट आलेली आहे, म्हणजे कामं यायला लागलेले, निधी येतोय. आता डीपीसीचा सुद्धा आता आराखडा चालू आहे. तुमची बरीच कामं तुम्ही दिलेले आहेत, पूर्वी दिलेले आहेत, संग्रामजींनी दिलेले आहेत. आता काही ग्रामस्थांनी मला दिले, त्यात त्यांनी लिहिले मागच्या या तारखेला आम्ही निवेदन दिलं तर त्या तारखेला दुसरं दिलंय, आता हे तिसरं आहे, तुम्हाला चौथं द्यायची वेळ येऊ देणार नाही, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. छोट्या छोट्या प्रमाणात चांगला निधी आता आपलं सरकार असते, थोड्याशा अडचणी आहेत, लाडकी बहीणमुळे असेल किंवा आता मराठवाड्यात जो अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचा जो आता एकतीस हजार कोटीचा निधी घोषित केलेला आहे त्याच्यामुळे असेल, परंतु निधी येत राहील आणि सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत, भविष्यातही राहू. आपण या तालुक्यानं कायम आम्हाला महाडिक परिवाराला साथ दिलेले, प्रेम दिलेलं आहे. भविष्यातल्या येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व सदस्य चांगल्या पद्धतीनं निवडून यावे यासाठी आपण सगळ्यांनी साथ आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.